राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्स सादर करत आहे एक अभिनव आणि सामाजिक उपक्रम, लाडक्या लेकीचा सन्मान. ज्या कुटुंबामध्ये एकुलती एक कन्या आहे त्यांनी त्या मुलीचं कर्तृत्व, योगदान, संघर्ष, जिद्द, विचार याबद्दल वीस ओळीची लेखी माहिती महेंद्र ज्वेलर्स मध्ये आणून द्यावी. परीक्षकांनी निवडलेल्या कर्तृत्ववान लाडक्या लेकीचा विशेष सन्मान होईल, तर सहभागी सर्व कन्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू दिली जाईल. लक्षात ठेवा, ही स्पर्धा नाही तर हा उपक्रम आहे घरातील एकुलत्या एक कन्या असलेल्या कर्तृत्ववान मुलींना प्रोत्साहन देण्याचा. वीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी पर्यंत राजारामपुरी येथील महेंद्र ज्वेलर्स मध्ये नाव नोंदणी करा, लेखी माहिती आणून द्या आणि आपल्या लाडक्या कन्येचा उचित सन्मान करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी, तिसरी गल्ली, मेन रोड, कोल्हापूर.
आपत्ती व्यवस्थापनातील संस्थांना बळ देण्याची जबाबदारी सरकारबरोबर समाजाचीही, खासदार शरद पवार. नैसर्गिक आपत्ती व मानवनिर्मिती आपत्ती काळात मदतीसाठी योगदान देणाऱ्या आपत्ती व्यवस्थापनातील सामाजिक संस्थांना बळ देण्याची जबाबदारी सरकारबरोबर समाजाची आहे, असं प्रतिपादन माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांनी केलं. व्हाईट आर्मीच्या वतीने आयोजित केलेल्या महायोद्धा आपत्ती व्यवस्थापन योद्धा पुरस्कार प्रदान सोहळ्यात ते बोलत होते. व्हाईट आर्मीच्या स्थापनेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात अद्वितीय योगदान दिल्याबद्दल माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांना आपत्ती व्यवस्थापन या महायोद्धा पुरस्कारानं गौरवण्यात आले. यावेळी शिवाजी विद्यापीठातील राजमाता जिजाऊसाहेब सभागृहात खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते हा पुरस्कार शरद पवार यांना देण्यात आला. खासदार पवार यांच्यासह सेवानिवृत्त सनदी अधिकारी उमेशचंद्र सारंगी, दत्तात्रय मेतके, सर्जेराव बंडगर, सुभाष दळवी, कोल्हापूर हॉटेल मालक संघाचे आर डी पाटील, कंट्रक्शन पटीदार समाज, सकाळ रिलीफ फंड आणि पुढारी रिलीफ फंड यांना माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते आपत्ती व्यवस्थापन योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना खासदार शरद पवार यांनी राज्याच्या मुख्यमंत्री आणि देशाचा संरक्षण मंत्री पदाची जबाबदारी पार पाडत असताना आपत्ती व्यवस्थापन कायद्यामध्ये अनेक धोरणात्मक बदल केल्याचं त्यांनी सांगितलं. गुजरातमध्ये झालेला भूकंप, लातूर या ठिकाणी झालेला भूकंप, मुंबई बॉम्बस्फोट घटना, यावेळी उद्भवलेली आपत्ती आणि त्या काळात केलेले काम, त्याच्या अनेक आठवणी शरद पवार यांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती तसेच व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, प्र कुलगुरू पी एस पाटील, कुलसचिव डी एन शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.